नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. जी निवड प्रक्रिया ती आज चालू आहे. बघू काय होतं आहे. म्हणतात तर लय जण की 90% बाबांचं नाव आहे. झालं तर यावेळेस खूप चांगलं होईल, नाही झालं तरी बाबा एकनिष्ठ आहेत पक्षाशी. काही बी करून पक्षाला वाढवायचं, पक्षाचं काम करायचं बाबांच्या मनात आधीपासूनच आहे. म्हणून एवढे दिवस दोन तीन टर्म बाबांना जसं म्हणलं की बाबा चान्स नाही भेटला, तरी बाबा नाराज नाही झाले, नाराजी व्यक्त केली नाही बाबांनी. पक्षाला वाढवत गेले. पक्षाला आता सध्याला ज्या वेळेस आपल्या मंगळवेढा पंढरपूर या ठिकाणी वातावरण कसं, आपलं मंगळवेढा म्हणजे राष्ट्रवादीचं बालेकिल्लाच म्हणतात, तरी पण तिथं काम करून पक्षाला वाढवून त्या ठिकाणी आमदार आपलं समाधान आवताडे आणि परिचारकांची एकी करून आपल्या पक्षाचं सीट आणणं हे त्या ठिकाणी बाबांनी त्यात हातभार लावला. त्यामुळं आपलं पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभाचं सीट आलं, त्यात बाबांचं योगदान आहे. यावेळेस म्हणजे बाबांना काय आहे, बाबांच्या क्षमता आहे, बाबा करतात पण बाबांना ते काय म्हणतात, बाबांना तेवढी संधी भेटत नाही की पक्षाला वाढवायची. डाऊन टू अर्थ काम करतात, पूर्ण पूर्ण पक्ष वाढवतात. खूप कार्यकर्ते घडवलेत बाबांनी. खूप कार्यकर्त्यांना दुसऱ्या पक्षातनं बाबांनी आपल्या पक्षात आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि आणलेत पण. आता सध्या मी आपल्या शासकीय रेस्ट हाऊसमध्ये आहे. इथं आता सध्या निवड प्रक्रियेची कामं चालू आहेत. आत आलेत बरेचसे पदाधिकारी आलेत, आपल्या जिल्ह्यातील सगळे BJPचे आमदार, परत आपले माजी खासदार आलेत, परत ह्या वेळेसचे सध्याचे जिल्हाध्यक्ष वगैरे, परत शहराचे पदाधिकारी आलेत, परत ग्रामीणचे पदाधिकारी आलेत. आपल्या जिल्ह्यातील सगळे पदाधिकारी आहेत ना जिल्ह्यातले, ते सगळे इथं आलेत BJPचे. काही दिवसातच त्याचं निवड होईल. माझं भाग्य आहे की मी एवढ्या मोठ्या माणसाचा मुलगा आहे. नाही एवढं कोणाला जमलं असतं. म्हणजे आता माझं वय आहे बघा, आता 17 नाही, आता 18 लागलं माझं वय. या 18व्या वयात माझे खूप ओळखी झाले तिथं. म्हणजे मी बारकाच आहे अजून, तरी माझ्या एवढ्या बारक्या वयाचं या पूर्ण मी जो जिथं जिथं फिरतो आहे तिथं माझ्या एवढ्या बारक्या वयाचं कोणच येत नाही. म्हणजे कुठल्या आमदारचा मुलगा येत नाही ना कुठल्या खासदारचा मुलगा येतो. बालकडूच आहे मला लहानपणापासून की मला बाबांमुळं पॉलिटिक्समध्ये बी इंटरेस्ट आहे, बिझनेसमध्ये बी इंटरेस्ट आहे.
आता मी बाबा जिथे जिथे जातात तिथं तिथं जास्तीत जास्त जायचा प्रयत्न करतो. आता तसं म्हणलं तर सध्या माझे आता बाबांमुळे ओळखी झाले, असं नाही की माझं नाव असं मला समजतं तिथं सगळे बोलतात की बाबा नानांचा मुलगा, नानांचा मुलगा. त्यामुळं मी सांगतो इथं माझे जवळपास जिल्ह्यातले सगळे आमदार ओळखीचे आहेत. बरं त्यांनाही मी ओळखीचा आहे की बाबा माझं नाव असं असं आहे, ऋषिकेश शशिकांत चव्हाण, मी शशिकांत चव्हाणचा मुलगा आहे. की बाबा माझ्या वडिलांना इथं सगळे आदरानं बोलतात, बाबांकडून इथनं सगळे सल्ले घेतात. म्हणजे जे मोठे मोठे पदाधिकारी आहेत ते बाबांकडून सल्ले घेतात, कारण की एक्सपिरियन्स मॅटर करतं. बाबा कितीतरी वर्ष झालं BJP सोबत आहेत. बाबांना कुठला गट माहीत नाही, कुठला काय माहीत नाही. बाबा फक्त आणि फक्त आपल्या BJPसाठी, हिंदुत्वासाठी, राष्ट्रासाठी काम करतात. पक्ष वाढवणं हेच त्यांचं फक्त मोटिव्ह आहे. पहिलं मला हे शिकायचं आहे की जसं जसं बाबा जे एक्सपिरियन्स घेतला बाबांनी, बाबा त्याचे सगळ्यांना वाटतात एक्सपिरियन्स बाबांचा, त्यामुळंच काय काय जण घडले असतील माझ्या मते. पण ते एक्सपिरियन्स माझ्या बी कामी यावं म्हणून मी पण बाबासोबत जास्तीत जास्त ठिकाणी जायचा प्रयत्न करतो, कारण की मला त्यात इंटरेस्ट पण आहे आणि मला ते शिकायचं आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, माझ्या पूर्ण या आत्तापर्यंतच्या बोलण्याचं एकच मोटिव्ह निघतं आहे, एकच समरी निघते की बाबांना जर वरच्या लेवलचे निवड भेटली, बाबा आता सध्या ह्या लेवलला जर एवढं काम करू शकतात तर वरच्या लेवलला किती काम करू शकतात. त्यामुळे फक्त माझं एवढं बोलणं आहे, जेवढी बाबाला संधी मिळेल तेवढेच बाबा अधिक काम करतील, तेवढेच अधिक कार्यकर्ते घडवतील. तुम्हाला जसं माहितीच आहे, पक्ष पुढे न्यायचा असेल तर कार्यकर्ते महत्त्वाचे आहेत. त्यानुसारच सगळ्यात जास्त कार्यकर्ते गोळा करायचं आणि त्यांना मोटिव्ह देऊन त्यांच्याकडून काम करून घ्यायचं. हा व्हिडिओ काढण्याचा आज मोटिव्ह आहे की मला माझं मनाचं जे माझं मन व्यक्त करायचं होतं मला कोणासोबत, तर मग मी माझ्या यूट्यूब परिवारासोबत व्यक्त करतो आहे की यावेळेस बाबांना संधी भेटली तर बाबा ह्यावेळेस ह्या 3 वर्षाच्या काळात, म्हणजे जे जिल्हाध्यक्षाचा काळ असतो 3 वर्षाचा, त्या 3 वर्षाच्या काळात बाबा एवढं पक्ष वाढवतील, एवढं बाबा माणसं घडवतील, एवढे कार्यकर्ते घडवतील की आपल्या सोलापूर जिल्ह्याला, सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना की बाबा आपल्या जिल्ह्यात आपल्या कार्यकर्त्यांची संख्या कमी आहे असं म्हणायला चान्सच नाही भेटणार. बाबा या सगळे कामं करतील. बाबांचा जो बाबां जे जे म्हणजे या जिल्हाध्यक्षपदी बाबांना जे जे काम येतील त्यातले त्यात 99% काय तर सगळे काम करायला बाबा बघतील, सगळं काम करतील. पण माझ्या एवढ्या बोलण्यामध्ये जर कोणाला वाईट वाटत असेल तर भूलचूक माफ करा. माझं फक्त मी मनाचं बोललो आहे, माझं ह्यात दुसरं काय नाही स्वार्थ. माझ्या वडिलांवरती माझी खूपच अशी भावना आहे. मी बाबांना माझ्या श्रद्धास्थान मानतो. मी एवढं आता ही व्हिडिओ मी बाबांना दाखवू शकत नाही की बाबा ही माझ्या मनाचं बोलणं आहे, मी एवढं कोणाला मी दाखवू शकत नाही व्हिडिओ, तरी मी या चॅनलवर टाकणार आहे.
धन्यवाद.